महादेव बापूंच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कीर्तनास नेवरीकरांचा प्रतिसाद. कर्मकांड आणि चुकीच्या परंपरांना सोडून संसारात राहून परमार्थ करणे ही काळाची गरज आहे. धर्मकीर्ती महाराज उर्फ नितीन सावंत परभणीकर यांनी केले नेवरीकरांना मार्गदर्शन. नेवरीचे श्री महादेव महाडिक बापू यांच्या एकाहत्तराव्या जन्मदिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कीर्तन सोहळा आणि संत पंगतीच्या कार्यक्रमास भाविक, ग्रामस्थ आणि परिसरातील लोकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन प्रतिसाद दिला. आपल्या आई-वडिलांनी केलेल्या संस्कारातून प्रेरित होऊन श्री योगेश महाडिक यांच्या परिवारातील सदस्यांनी एकत्र येऊन या आध्यात्मिक कार्यक्रमाचे नियोजन केले होते. महादेव तात्या महाडिक, नितीन महाडिक, बाबू काका महाडिक, दिगंबर माने, रामभाऊ महाडिक, ॲडव्होकेट बापूसाहेब महाडिक, शिवाजी महाडिक, आकाश थोरात, रणजित महाडिक, शशिकांत थोरात, डॉक्टर सुरेश सकट, दत्तात्रय सावंत यांनी या कार्यक्रमाचे नेटके नियोजन केले.